नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. पाहूयात आत्ताची सर्वात मोठी बातमी. शेतातील पिकांसोबतच रस्ते गेले वाहून. दळणवळण खोळंबल्याने औरादमधील बाजारपेठ झाली ठप्प. निलंगा तालुक्यातील औराद शहाजानी ही सर्वात मोठी बाजारपेठ. मात्र सध्या येथील किराणा, अडत व विविध व्यापारी अडचणीत सापडले आहेत. अनेकांनी लाखो रुपये भरून दुकाने भाड्याने घेऊन आपला व्यापार थाटला. मात्र नुकताच दसरा हा मोठा सण होऊन गेला, पण सर्वसामान्य कुटुंबाचा आर्थिक कणा असलेली शेतीचे नुकसान झाल्याने अनेक व्यापारी अडचणीत सापडले आहेत.
एकदम मी अभिषेक ट्रेडिंग कंपनी, शांतप्पा शरणप्पा धबाले. आत्ता बघितल्यानंतर बिलकुल स्लॅक सीझन चालू झालेले आहे. गेल्या वर्षी जे सीझन होता ते ऑक्टोंबरपासून काहीच नाही. मूग, उडीद, आता सोयाबीन लोक काढण्यामध्ये आहेत, पण काहीच नाही, पूर्ण नदीनं वाहून गेलेले आहे. परिस्थिती सर्वदाच भाडा तेन हमाली तेन द्यायला बे एकदम कंडिशन बेकार झालेले आहे. तुम्ही बघा, त्याच्यानंतर कळेल की हे औराद शहाजानी इथून खेडेपाडे जे आहेत, कर्नाटक बॉर्डर असल्यामुळे खेडेपाडे जे आहेत ते कंडिशन बघून सगळं का होतं ते बघितल्यानंतरच कळतं की आखरी अत्यंत ब्रिश कंडिशन झालेले आहे. सगळ्यात जास्त स्लॅक सीझन. गेल्या वर्षी जेवढं आवक होती त्या वर्षी काहीच आवक नाही बिलकुल. उडीद मुगाचं तर बिलकुल काहीच आवक नाही. आता सोयाबीन शेत गेल्या वर्षी जेवढे गाड्या जात होते, यावर्षी तर एकही गाडी भरलेली नाही. तर सरकारकडे का मागणी आहे, जे बाजार समितीचे जे टॅक्स आहे ते माफ केल्यानंतर आमचं बी पोट भरते, हमालाची पोट भरते, सगळं चालतं आहे. सरकारला एवढंच विनंती आहे की बाजार समितीला टॅक्स माफ करणे हेच आमचे नम्र विनंती आहे.
कर्नाटक व महाराष्ट्र राज्याच्या सीमेवर असलेल्या औराद शहाजानी येथे महाराष्ट्रासह कर्नाटकातून नागरिक दळणवळणासाठी येथे येतात. मात्र सध्या या भागात सुकसुकाट पाहायला मिळत आहे. सीमावर्ती भागाला जोडणाऱ्या हलसी तुगाव आणि औराद शहाजानी ते वांजरखेडा या रस्त्याला अतिवृष्टीमुळे आलेल्या पुरामुळे रस्तेच वाहून गेल्यामुळे अनेक गावाचा संपर्क तुटला आहे. जवळपास पाच ते सहा गावचे व्यवहार व दळणवळण खोळंबली आहे. कर्नाटक राज्यातील वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावरील ग्रामीण भागातील लोक या गावाला दैनंदिन गरजा भागविण्यासाठी दळणवळण करत असतात.
मी दोन्ही प मांजरा आणि तेरणा नदीच्या त्या पात्राला वरच्या बाजूला आहे आणि सर्वे नंबर अडतीसमध्ये माझं पूर्ण क्षेत्र जे प पाण्याखाली गेलं आहे, खरडून गेले. आज जी परिस्थिती तुम्ही पाहत आहो ते खरडलेली तुम्हाला पा दिसतच आहे की. आणि शासनाची तुटपुंजी मदतीनं काहीच होणार नाही. जवळपास माझ्या आजपर्यंत दोन लाख रुपये गेले आहेत शेतीसाठी. तर शासन काय साडेआठ हजार रुपये हेक्टरी म्हणते, त्याच्याला काही बात भागणार नाही. पुढचं जाऊ काही निघणार नाही त्याच्यामध्ये, पेरायचे पण पैसे नाही ते.
माझा खर्च झालेला आहे बघा दोन दोन लाख रुपये, म्हणजे पूर्ण मेहनतीसहित. ते मेहनत आली त्याच्यामध्ये, बी आलं, खात आलं, खुरपण आलं, फवारे आले. नुकसान काय सोयाबीनचं झालं, तूर होती म्हणजे सोयाबीन होतं. आता जमीन वाहून गेल्यामुळं रब्बी पण येणार नाही. किमान सरकारकडून हेक्टरी पन्नास हजार रुपये तर भेटावं हे आपल्या अपेक्षा आहे.
शासन का देते साहेब, इन्शुरन्स भरलेला आता हिची अनिवार्य कशी काढणार तुम्ही? आता आमच्या जमिनी तर सगळ्याच खरडून गेल्या. आता आम्ही इन्शुरन्स भरला, आता हिची अनिवार्य कसं काढणार? ह्याचा निष्कर्ष वेगळं काढावं, जास्तीत जास्त मदत करावं. शंभर टक्के गेलं याचं इन्शुरन्स द्यावं त्याने. शासन काय अनुदान द्यायचे ते द्यावं. आता आम्ही इन्शुरन्स भरून तर काय उपयोग आहे याचा? इन्शुरन्सचा उपयोग का होणार आहे? आम्ही इन्शुरन्स दहा दहा हजार भरलो इथलं, त्याचा मग आम्हाला मिळावं लागेल का नाही त्याचा मोबदला?
अहो का हे साहेब, आमचं हे शेत आहे काय इकडं मागं. विमा भरला हो साहेब, आणि दोन तारखेपर्यंत वाट बंद होती यायला शेताला. ते तीस तीस तारखेला ते तीस तारखेला ते हे बंद झालं म्हणजे तारीख.
आम्ही.
आता वाटच नाही तर मी यावं कसं, त्यांना पीक पाणी कसं द्या दाखवा.
त्यामुळे औराद शहाजानी येथील मोठी आर्थिक उलाढाल होत असते. तीन आठवड्यांपूर्वी आलेल्या अतिवृष्टीमुळे तेरणा पात्र व मांजरा नदीकाठच्या शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. अनेक शेतकऱ्याची शेती चक्क पाण्यात आहे. तर हातातोंडाशी आलेल्या सोयाबीन, तूर, मूग, उडीद यासह विविध पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
आता सरकार काय बघा, आता तिथं चाळीस पन्नास हजार रुपये खर्च झाले आमचं लागवडला. आता सरकार काय देतं आहे, काय तर दिलं तर बरं होणार आहे. तर मागणी काय कायच आहे का काही नाही. तर बघायला एक शेंग तर आहे का झाडाला बघा, आणि खरडून गेले जमीन. काय कमीत कमी हेक्टरी पन्नास हजार तर दिलं तर काय तर अजून पुढचं पीक घेता येतं रब्बीचं, काय ते रानदुरुस्ती करता येतं आहे. आता ह्या नगदी दहा पंधरा हजार पुरत नाही तर रानदुरुस्तीला, बियाला, ह्याला त्याला काय.
शेती वाहून गेल्याने दगडगोठे यासह अनेक झाडे देखील शेतात वाहून जमीन खडबडून गेली आहे. आजही अनेक शेतकऱ्याचा शेतात पाणी साचले आहे. त्यामुळे शेतातील पिकांचे नुकसान झाले.
आज तागायत पंधरा ऑगस्टपासून साहेब आज पाचवी बार हे नदीकाठचे राहणं पाचवी बार पाणी येऊन गेलेलं आहे. आज हे कर्नाटक महाराष्ट्र बॉर्डरवर तेरणा मांजरा नदीचा संगम आहे इथं वांजरखेडा औराद रोडवर. आज ह्या क्षेत्रामध्ये शंभर टक्के नुकसान झालेली आहे. शंभर टक्के म्हणजे शंभर टक्केच. आज सोयाबीन झालं, उडीद झालं, मूग झालं, ऊस झालं. ऊस आज पंधरा वीस फुटावरला ऊस पुरा पाण्यामध्ये बुजून गेलेला आहे. तर आम्हाला शासनाला एवढीच मागणी आहे की शासनानं आम्हाला आज आठ हजार साडेआठ हजार हे मदत ही कुठं रडक्याचे डोळे पुसल्यावर करायची गरज नाही शेतकऱ्याला. आज जसं पंजाब पंजाबमध्ये जसं पन्नास हजार रुपये हेक्टरी, एकरी वीस हजार रुपये, त्या पद्धतीने जर शासनानं मदत दिलं तर जरा आज आम्हाला थोडंफार का होणार एक तीस टक्के चाळीस टक्के समाधान वाटेल. नसं आठ हजार साडेआठ हजार हे रडक्याचे डोळे पुसल्यासारखं सर आज ह्याची रानची साडेआठ हजार मेहनतसुद्धा होऊ शकत नाही. हे देणार गेलं तर बी आम्हाला चालतं आहे. आज कमीत कमी हेक्टरी पन्नास हजार आणि आमची कर्जमाफी हे आम्हाला शेतकऱ्याला अपेक्षित आहे. तर आमची मागणी एकच आहे मुख्यमंत्र्याच्या दरबारामध्ये की मुख्यमंत्री साहेबांना आज पुरा महाराष्ट्रभर बी हिंडले आणि आमच्या आज इथं मुख्यमंत्री साहेब आज औराद शहाजानी लातूर जिल्ह्यामध्ये औराद शहाजानी ह्याच पॉईंटला आलेले होते. आज त्याने सुद्धा हे पूर्व पुरा पुरा परिस्थिती बैठलेली आहेत. तर आमची एवढीच मागणी आहे की होता होईल तेवढी जास्तीत जास्त मदत द्यावे आणि कर्जमाफी करावे, एवढीच आमची विनंती आहे.
आपण पाहतोय हे सोयाबीनचे पीक आहे. येथील पिकाला शेंगाच नाहीत. शेतकऱ्यांपुढे जगावं की मरावे असा प्रश्न उपस्थित झाला आहे. एकीकडे शासनाने शेतकऱ्याला हेक्टरी साडेआठ हजार रुपयांची मदत जाहीर केली आहे. यात अनेक शेतकऱ्यांनी दहा हजार रुपये पीक विमा भरला असून त्यांना साडेआठ हजार रुपये मिळणार असतील तर ते कसे जगतील हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीने शेतकऱ्याचे कंबरडे मोडले असताना साडेआठ हजार रुपये मदत ही केवळ शेतकऱ्याची थट्टा केली जात असल्याचे अनेकांनी सांगितले. यावेळी शेतकऱ्यांना किमान पन्नास हजार रुपये देण्याची मागणी करण्यात येत आहे. शेतकरी जगला पाहिजे असे वाटत असेल तर किमान पन्नास हजार रुपयांची मदत करण्याची मागणी शेतकऱ्यांतून होत आहे.